बिहार राज्यातील गया येथील महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन पूर्णतः बौद्ध भिक्खू आणि उपासक यांच्याकडे देण्यात यावे या मागणीसाठी बुद्धगया या ठिकाणी गेले काही दिवस आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला आज कोल्हापुरातील बौद्ध संघटनांनी पाठिंबा देत महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याची मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. भारतीय बौद्ध समाज, बुद्ध गार्डन संवर्धन विकास संघ यांच्यासह जिल्ह्यातील बौद्ध उपासकांनी निवासी जिल्हाधिकारी संजय तेली यांची भेट घेतली. महाबोधी महाविहार अधिनियमन 1949 यामध्ये बदल करावा, महाबोधी महाविहाराचे पूर्णतः व्यवस्थापन बौद्ध भिक्खू आणि उपासक यांच्याकडे देण्यात यावे, या ठिकाणी असणारे इतर धर्मीय अतिक्रमण काढण्यात यावे आदी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी सुखदेव बुद्ध्याळकर, रंगराव पांडे, देवदास बानकर, BK Kamble, Usha Gawandi, Dayanand Shendge, Ashok Chandan Shive, Somnath Ghoderao, Sanjay Madhale, Avinash Bange, Nilesh Bansode, Suresh Athawale, Shivram Budyalkar, Dilip Gawali, Sanjay Gudge आदी कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.